आज आपण कोरोळा बाजार येथील प्रगतिशील शेतकरी श्री रामदास शिवाजी शेळके यांच्या आंबा आणि पपई या आंतरपीक असणाऱ्या बागेमध्ये पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. तरी रामदास शेळके यांनी 2 हेक्टर क्षेत्रावरती 10 बाय 5 या अंतरावरती केशर आंब्याची लागवड केलेली मागच्या वर्षी आणि यावर्षी तैवान या व्हरायटीची पपईची लागवड त्यांनी केलेली आहे. तर त्यांचे अनुभव ऐकण्यासाठी आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सन्मान्य तालुका कृषी अधिकारी मोताळा तसेच मंडळ कृषी अधिकारी धामणगाव बडे आणि उपकृषी अधिकारी धामणगाव बडे 2 या ठिकाणी उपस्थित आहे. तरी श्री रामदास शेळके यांचा अनुभव आपण थोडक्यामध्ये त्यांच्या शब्दांमध्ये ऐकूयात. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार सर. माझं नाव रामदास शिवाजी शेळके, राहणार कोराळा बाजार, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
अच्छा, तुम्ही आंब्याची लागवड कधी केली?
तर जून 2023मध्ये मी लागवड केलेली आहे. जेव्हा लागवड केली तेव्हा एक वर्षाची मी रोप कलमा आणल्या होत्या.
अच्छा,
याच्यामध्ये कृषी विभागाकडून मला अनुदान रोजगार हमीतून अनुदान मिळालेलं आहे.
रोजगार हमी. अच्छा
तर याच्यासाठी मला सरांकडून माननीय आपले कृषी सहाय्यक लक्कड साहेब यांनी मार्गदर्शन करून त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही याची लागवड केलेली आहे.
अच्छा, किती झाडं लावले तुम्ही आंब्याचे?
जवळजवळ माझे एका एक हेक्टरमध्ये 1100 झाडं मी टाकलेले आहेत.
अच्छा, आणि पपईची?
पपईची याच्यामध्ये 2500 झाडं लागवड केली आंतरपिकामध्ये, कारण की जोपर्यंत आपलं उत्पन्न सुरू होत नाही तोपर्यंत पपईहून आपल्याला एक थोडंसं उत्पन्न येईल, त्या हिशोबाने आपण पपईची याच्यात आंतरपीक केलेलं आहे.
बच्चा, म्हणजे आंतरपिकामध्ये. अच्छा, बर, तुम्ही पारंपरिक आपल्या मोताळा तालुक्यामध्ये असेल किंवा बुलढाणा जिल्ह्यामध्ये असेल, जी काही पारंपरिक कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, या पिकांच्या व्यतिरिक्त फळबागांकडे वळण्याचा निर्णय का घेतला?
कारण की सर आता बघतोय की खूप हालाकीची परिस्थिती आहे, शेतीमध्ये खूप सारे प्रश्न उद्भवत आहे. तर मला थोडंसं फळबागाकडे वळण्याचं कारण एवढंच आहे की थोडं सिक्युअर वाटतं उत्पन्नामध्ये, आणि पाण्यासाठी पण आपण खूप सारे अनुदान वगैरे कृषी विभागाकडून भेटले आपल्याला, त्याचा खूप फायदा मला झालेला आहे. तर पाणी शिल्लक असल्यामुळे आपण फळबागाकडे वळलेलो आहे.
अच्छा, म्हणजे आणि आपल्या पारंपरिक पिकांमध्ये मजुरांची भासणारी कमतरता ते एक मोठं कारण.
मजुरांची कमतरता त्याच्यावर पण मात करण्यासाठी आपल्याला एक योग्य असं वाटलं की बा फळबागातून आपण मजूर कमी लागू शकतील आपल्याला, त्या हिशोबाने फळबाग आपण केलेली आहे.
बरोबर.
उत्पादन जास्त येईल समजा.
तुमची एकूण शेती किती आहे?
जवळ एकूण माझ्याकडे 22 एकर शेती आहे. तर 22मधून आता जवळजवळ 15 एकर क्षेत्र माझं फळबागेमध्ये आलेलं
तर त्यापैकी फळपिकांखाली तुम्ही किती क्षेत्र घेतलं आता? अरे बापरे, म्हणजे हा,
आणखी समोर काय करणार आहे मग फळबाग लावून?
आहे. याच्यासमोर मला आणखी संत्रा आणि मोसंबीकडे वळायचं आहे.
अच्छा, तर तुम्हाला बाकी शेतकऱ्यांना काय याच्यातून संदेश देऊ वाटतो?
मला संदेश एवढं सांगायचं आहे की आता पारंपरिक पिकं सोडून थोडंसं नवीन काहीतरी करायला शिकलं पाहिजे आपण.
अच्छा,
नाही, पारंपरिक तुमच्या पिकासोबत तुम्ही फळबाग या विषयाकडे तुम्ही वळले, समजा तुम्ही तुमचे इतर जे सहकारी किंवा तुमचे जे मित्रमंडळी गावातले याच्यासोबत जर का तुम्ही दोन्ही साईड बाय साईड दोन्ही काम केलं तर तुम्हाला जे आपलं पारंपरिक जे मुख्य पीक होतं ते आणि दुसरं फळबाग होतं तर तुम्हाला याचा तुम्हाला फरक जाणवेल डायरेक्ट.
हो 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 हो
तुलनात्मक फरक.
तुलनात्मक फरक कसा की उत्पादनामध्ये आणि तुम्हाला आर्थिक दृष्ट्या जे फळबाग आहे तुम्हाला ते सक्षम करेल.
तुलनात हो हो बरोबर
बस याच्यातून मला हेच सांगायचं होतं.
सर. याच्यामध्ये खूप सारा मला सपोर्ट जो आहे तो कृषी विभागाकडून मिळालेला आहे.
तर जसं की शेततळे असेल, शेततळ्यासाठी मला अनुदान मिळालेलं आहे. शेततळ्याचं पण अनुदान आपण घेऊन त्याचं पाण्याचा जो साठा आहे तो वाढलेला आहे आमचा. निश्चितच खूप साऱ्या योजना आहेत कृषी विभागाच्या, बाकी पण शेतकऱ्यांनी त्याचा लाभ
याच्यामध्ये साहेब आपल्याला यांना असं सांगता येईल परत साहेब,
आणि तुम्ही जे हे जैविक केलं, जैविकचं जे करताय, तर आपण याच्यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन पण करावं.
म्हणजे तुम्हाला एका हेक्टर किती उत्पन्न मिळणार आणि फळबागपासून किती उत्पन्न मिळणार, तर याचा जो तुलनात्मक अभ्यास आहे तो शेतकऱ्यांसाठी फार लाभदायक आहे.
याच्यामध्ये कुठलंच रासायनिक आपण वापरलेलं नाही आजपर्यंत. तर जैविकमुळे माझी पपई पण चांगली आहे सध्या, कुठलं व्हायरस वगैरे एवढा परिणाम नाही आहे त्याच्यावर.
हे आपल्याला महत्त्वाचं त्यात कारण आहे.
आपण त्याच्यावर हॉटनेटमध्ये पण यांची नोंदणी करू.
हो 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 हॉटनेटमध्ये नोंदणी करून तुम्हाला एक्सपोर्टसाठी आपण त्याच्यामार्फत मदत मिळण्याचा प्रयत्न करू.
हो, जसं पण आपण आंबा पण बघू शकतो इथं, आता जवळजवळ 20 महिन्याचं झाड झालेलं आहे माझं.
हां,
तर 20 महिन्यामध्ये याची वाढ वगैरे त्याचे जे शूट आहेत ते पण खूप चांगल्या पद्धतीने वाढलेले आहे.
अच्छा,
आणि याच्यावरती कुठलं जर रासायनिक वगैरे आपण यूज केलेलं नाही आजपर्यंत, पूर्ण जैविक चालू आहे.
पूर्ण जैविक. अशा प्रकारे एक उत्तम नियोजनातून एक अतिशय सुंदर अशी बाग श्री रामदास शेळके यांनी फुलवलेली आपल्याला दिसते.
या झाडापासून मिळणारं उत्पन्न आणि आता साहेबांना
मोताळ्यासारखा तालुका जो थोडासा कोरडवाहू म्हणून गणला जातो, अशा भागामध्ये स्वतः कृषी पदवीधारक असल्याने आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या शेतीच्या उत्पादन वाढीसाठी करत असताना निश्चितच रामदास भाऊ यांनी केलेले प्रयत्न हे कौतुकास्पद आहे. जनरली एक कोरडवाहू पट्ट्यातील असेल किंवा कुठल्याही भागातील एक शेतकरी असेल तर आपल्या पारंपरिक पिकांकडून फळशेतीकडे वळण्याचा निर्णय हा एवढा सोपा नसतो. कारण फळशेतीतून मिळणारं उत्पन्न किंवा कॅश क्रॉप म्हटल्यानंतर एक 2-3 महिन्यामध्ये 4 महिन्यांमध्ये तुम्हाला उत्पन्नाची हमी असते, परंतु फळबागेमध्ये तशी काही परिस्थिती नसते.
बरोबर
तर एवढ्या सगळ्या प्रतिकूल परिस्थिती असताना किंवा एवढ्या सगळ्या समस्या आपल्या समोर असताना तुम्ही फळशेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला, आर्थिक गणित असतील तर त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. आर्थिक गणिताचं जर म्हटलं सर, तर जसं की आपण आंबा लागवड केलेली आहे, याच्यामध्ये बघा 3 वर्ष उत्पन्न सुरू व्हायला लागतात.
3 वर्षांनंतर लागवडीच्या.
3 वर्षानंतर उत्पन्न सुरू होईल. पण आता सध्या आपण त्याच्यामध्ये पपईचं एक इंटरक्रॉपिंग आपण केलेलं आहे.
ओके,
तर पपईपासून मला सध्या एका एकरमध्ये 2 लाख रुपये उत्पन्न अपेक्षित आहे.
अपेक्षित. अच्छा.
गेल्या वर्षी आपण पपईचं उत्पन्न घेतलं होतं, तर मला 3 एकरमध्ये जवळ 7 लाख रुपये पपईचे माझा निव्वळ नफा मला राहिला होता.
अच्छा, म्हणजे हा झाला तुमचं फळपिकाचं 3 एकरमध्ये 7 लाख रुपये.
बरोबर.
आणि त्याच दृष्टिकोनातून जर आपल्या पारंपरिक पिकांचा विचार केला
या याआधी आपण सोयाबीनचे उत्पन्न घ्यायचो, तर सोयाबीनमध्ये मी 40,000च्या वर मला कधी उत्पन्न झालंच नव्हतं.
झालं नाही हेक्टरी, आणि जिथे फळपिकांचा विचार करताना हेक्टरी तुम्हाला 7 लाख रुपये.
40,000च्या वर कधी मला झालं नाही. 7 लाख रुपयाचं उत्पन्न आपण घेतलेलं आहे.
अच्छा, आणि खर्च वजा जाता.
खर्च वजा जाता मला जर 5-5.5 लाख रुपये उरले आहेत खाली. मला
अच्छा, आणि आता तुमची जी आंब्याची बाग आहे ती अजून उत्पादनक्षम नाही आहे,
उत्पादनक्षम नाही आहे, पण 2 वर्षामध्ये माझी बाग पण सुरू होणार आहे.
तर तिथं तुम्हाला काय उत्पादनाची अपेक्षा आहे?
तर अपेक्षित आहे की मला 5 लाखापर्यंत याचं हेक्टरी उत्पन्न येईल मला.
हेक्टरी 5 लाख रुपये.
हो,
म्हणजे आपण जर एक जनरल जर विचार केला तर जिथे हेक्टरी तुम्हाला सोयाबीनसारखी कापसासारखी पिके असतील, जी पारंपरिक पिके आपण म्हणतो, त्याच्यातून मिळणारं उत्पन्न आणि फळबागांतून मिळणारं उत्पन्न याच्यात एक बरीच एक मोठी आर्थिक तफावत आपल्याला आढळते. आणि ती जी आर्थिक तफावतीची दरी जर भरून काढायची असेल तर फळपिकांशिवाय पर्याय नाही.
बरोबर.
चालेल. आणि एक दुसरा एक मुद्दा असा म्हणता येईल की जे काही तुमचे समजा आता फळपीक आहे तर याला समजा सुरुवातीचा खर्च आणि त्यानंतर किती वर्षांनंतर त्याचं उत्पन्न मिळतं, किंवा जसं कॅश पिकांचं तुमचं लगेच खर्च आणि लगेच उत्पन्न, तर फळबागांचं कसं आहे?
हो, सर, सुरुवातीचा खर्च जर म्हटला तर रोपांसाठी मला जवळजवळ 50,000 रुपये खर्च आलेला आहे.
अच्छा
आणि जवळ मजुरी मला जवळजवळ 30,000 रुपये मजुरी लागलेली आहे. जवळ 80,000 रुपये मला पूर्ण खर्च आलेला आहे. पण तोही मला अनुदानाच्या स्वरूपामध्ये परतावा मला मिळणार आहे त्याचा.
अच्छा,
म्हणजे असंच म्हणता येईल की मला फ्रीमध्ये उत्पन्न सुरू होणार आहे माझं.
मिळालं. अच्छा,
याच्यामध्ये माझा कृषी विभागाचा खूप मोलाचा वाटा राहील. याच्यामध्ये कृषी विभागाने मला शेततळ्यांसाठी अनुदान दिलेलं आहे. त्या शेततळ्यामधून मी माझं विहिरीचं पुनर्भरण करून माझं 15 एकर शेती माझी बागायत झालेली आहे याच्या स्वरूपामध्ये.
एकंदरीत फळबागेची लागवड केल्यानंतर सुरुवातीला 2-3 वर्ष तुम्हाला खर्च करायचा, त्यानंतरचं जे उत्पन्न सगळं तुमचं बोनस असेल, त्यानंतर तुम्हाला.
हो, बरोबर. एक 3-4 वर्षाआधी माझं कोरडवाहू शेती होती.
अच्छा,
माझ्याकडे 22 एकर शेती आहे पूर्ण. पण 22 एकरातून मला जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपये निव्वळ नफा राहायचा फक्त.
फक्त.
पण जेव्हापासून मला मी अनुदान घेतले किंवा कृषी विभागाच्या आमचे लक्कत साहेब यांनी मार्गदर्शन खाली मी जी लागवड केली, याच्यातून मला जवळजवळ आता 7 ते 8 लाखापर्यंत उत्पन्न व्हायला लागलेलं आहे.
अच्छा
आता आपण शेततळ्याची जेव्हापासून मी माझी सुरुवात झाली तर माझी केळी पण लागवड झाली. आज रोजी माझी 10 एकर केळी लागलेली आहे आणि 4 एकरमध्ये पपई लागलेली आहे.
अच्छा
म्हणजे 14-15 एकर माझं बागायती क्षेत्र आज 22 एकरामधून झालेलं आहे.
अच्छा,
तर राहिलेलं जे उर्वरित क्षेत्र आहे याच्यामध्ये पण आणखी अनुदानाचा लाभ घेऊन आपण राहिलेलं क्षेत्र पण बागायती करणार आहे आता.
म्हणजे शेततळं, शेततळ्यानंतर पुनर्भरण, पुनर्भरणानंतर ठिबकचा वापर, म्हणजे जिथं कोरडवाहू पट्टा म्हणून ओळखला जात असताना तिथं शेततळ्याचा वापर करून तुम्ही ती शेती बागायती केली आणि बागायती शेतीमध्ये पाण्याचा उपयोग करून फळबागेची लागवड.
हो, बरोबर बरोबर. फळबागेची लागवड केली.
म्हणजे आर्थिक सक्षमता ही फक्त एका रात्रीत येत नसून त्याच्यासाठी एक साखळी उभी करावी लागते आणि त्या साखळीत सगळ्यात महत्त्वाचा घटक जर असेल तर तो आहे पाणी. तर पाण्याच्या उपलब्धतेपासून या गोष्टी यांनी सुरू केलेल्या आहे. नक्कीच तुमचा उपक्रम हा कौतुकास्पद आहे आणि तुमच्याकडून बाकी शेतकऱ्यांनी देखील प्रेरणा घेऊन जी काही आर्थिक दरी आपण म्हणतोय ती दरी मिटवण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी आपले horticulture specialist Shri Mohan Patil sir या ठिकाणी आहेत. तर नमस्कार.
नमस्कार सर.
तर त्यांच्याकडनं आपण एक फळबागेचा अनुभव म्हणजे एकंदरीत की तुम्ही आता सध्या किती प्लॉट्सला व्हिजिट करतात
मी दिवसातून 10 ते 12 प्लॉटला व्हिजिट करतो फळबागेत.
फक्त फळबागेच्या? बरं, तर तुम्ही फळबागेच्या शेतकऱ्याला व्हिजिट करत असताना जिथे पारंपरिक पिके आणि फळबागावाला शेतकरी, तर या दोघांमध्ये तुम्हाला मानसिकदृष्ट्या काय फरक आढळतो?
हां, मानसिकदृष्ट्या खूप समाधानी आहे शेतकरी फळबागेमध्ये.
अच्छा अच्छा
पारंपरिक पिकामध्ये कसं आहे, त्यांना पैसाही होत नाही, जे अपेक्षित उत्पन्न आहे ते मिळत नाही त्यांना.
अच्छा, म्हणजे खर्चाच्या आणि मेहनतीच्या तुलनेत आणि फळबागेत जास्त मिळतो, म्हणजे मेहनतीपेक्षा आणि खर्चापेक्षा जास्त उत्पन्न मिळतो.
हो, फळबागेत जास्त मिळतो आहे त्यांना. हो, खर्च जास्त.
अच्छा, आणि फळबागेचा आता शेतकऱ्यांना जी महत्त्वाची भीती असते की बाबा खर्च जास्त येईल किंवा उत्पन्न होईल की नाही, किंवा
हो,
मजुरांचा
उत्पन्न हां आणि किंवा एक मजुरी समजा श्रम, तर या आणि त्यानंतर उत्पादन किंवा मार्केट याच संदर्भात तुमचा अनुभव काय?
हां, मार्केट म्हणजे सहज उपलब्ध होतं सर.
अच्छा
कारण आपण जर क्वालिटीचे जर फळं तयार केले तर मार्केट सहज उपलब्ध होतं.
अच्छा अच्छा,
कारण जनरली शेतकरी आता जैविकतेकडे वळण्याचा प्रयत्न करतो आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे जैविकमध्ये तुमचा रासायनिक खतांचा असेल, औषधींचा खर्च बराच कमी होतो.
त्याच्यामुळे हां, कमी होतो आणि क्वालिटीचे उत्पन्न येतं.
त्यानंतर क्वालिटीच होत आणि जिथे क्वालिटी असेल तिथे व्यापारी येणार म्हणजे येणार, हे साधं गणित.
येणार आहे. हो हो.
हां, त्यानंतर दुसरी गोष्ट, मजुरांच्या बाबतीत का अनुभव?
मजुरांच्या बाबतीत तर म्हणजे खूप कमी मजुरी लागते, कारण तेवढ्याच स्क्वेअर फीटमध्ये त्यांना काम करायचे असतं.
अच्छा, बरोबर आहे. म्हणजे जिथं तुम्ही सोयाबीनचा विचार करता की सोयाबीन कापणीची वेळ ही जवळपास सगळ्या गावाची एकदाच येते, तर तिथं मजूर उपलब्ध करायला तुम्हाला जास्त पैसे द्यावे लागतात, जास्त त्यांच्या मागे फिरावं लागतं.
त्याच्यामुळे हो, एकदा येते उपलब्ध. हो.
पण फळबागेचं तसं नसतं.
नाही.
फळबागेला मजूर उपलब्धता ही तुमच्या पारंपरिक पिकाच्या टायमिंग वेगळा होतो, त्याच्यामुळे मजूर तुम्हाला भेटतात एकंदरीत, बरोबर?
हो हो, एकंदरीत.
चालेल. तर असा एक अनुभव पाटील सरांचा या ठिकाणी. तर आपले माननीय तालुका कृषी अधिकारी साहेब या ठिकाणी आहेत, तर सरांशी आपण 2 मिनिट मनोगत व्यक्त करूयात सरांचं.
नुकतेच आपले कोराळा बाजार येथील शेतकरी रामदास जी शेळके यांच्या शेतामध्ये आपण आलो आणि त्यांच्या फळबागेमध्ये त्यांनी पपई आणि आंबा याचं आंतरपीक घेतलेलं आहे. त्यांचा अनुभव आपण ऐकला. नक्कीच ते या फळबागामध्ये समाधानी आहेत आणि आमचे कृषी सहाय्यक श्री लक्कस सर हेही त्यांना मार्गदर्शन करतात आणि कृषी विभागांच्या योजनांचा ते लाभ घेतात. अजूनही त्यांनी कृषी विभागांच्या योजनांचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तर आपण आज मोताळा तालुक्यातील कोराळा गावातील श्री रामदास शेळके यांच्या शेताला आज भेट दिली. तसं शेळके भाऊंचं नाव मी पहिल्यापासून ऐकत आलेलो आहे. त्यांनी आमच्या तालुक्यातील हे प्रगतशील शेतकरी आहेत. पहिल्यापासून एक साधारण 4-5 वर्षापासून फळबागेकडे ते वळालेले आहेत. अगोदर केळी, पपई आणि मधात तुम्ही कोणतं सांगितलं आता ते पीक कलिंगड वगैरे.
कलिंगड आणि
आता त्यांनी एक परमनंट उपाय म्हणून आंब्याची लागवड केलेली आहे. या आंबा लागवडीसाठी यांना साधारण 2,10,000पर्यंत कृषी विभागाकडून 3 वर्षाकरिता अनुदान मिळणार आहे.
अनुदान मिळणार आहे.
आणि साधारण खर्च तुम्हाला जेमतेम जेवढा अनुदान आहे तेवढा खर्च येईल. म्हणजे त्यांची फळबागी आहे की यांना फळबाग लावण्यासाठी घरून 1 रुपयाचा 1 रुपयाचा खर्च करता लागवड होणार आहे.
एकही रुपया न खर्च करता आपण याच्यामध्ये लागवड केलेली आहे.
आणि तसंच या 3 वर्षामध्ये लागवड खर्च जर बघितला आंब्याचा 0 आहे. आणि तसेच 3 वर्षाचा आंबा होईपर्यंत हे आंतरपीक म्हणून पण त्यांनी आता पपईची लागवड केलेली आहे.
पपईची लागवड केली.
पपईच्या लागवडमधून पण साधारण त्यांना अंदाजित एक 5 ते 7 लाख रुपयाचं उत्पन्न होण्याची
उत्पन्न होतं. एका हेक्टरी 5 ते 7 लाखापर्यंत उत्पन्न होतं. निव्वळ नफा 5 लाखापर्यंत राहतो याच्यामध्ये.
निव्वळ नफा हेक्टरी 5 लाखापर्यंत राहील त्यांना अशी त्यांची अपेक्षा आहे.
5 लाखापर्यंत राहतो. अपेक्षा आहे.
तर आपण बघितलं पारंपरिक पिकापेक्षा एक साधारण हेक्टरी आपण एक अंदाजित बघितलं तरी एक 50,000 ते 1 लाखापर्यंत सोयाबीन किंवा इतर कोणतेही पारंपरिक जर पिकं घेतले तर ते राहतील. म्हणजे 50,000 सोयाबीन जर पकडलं आपण तर 50,000 राहतील. तर 3 वर्षाकरता समजा 1.5 लाख रुपये राहतील तुम्हाला उत्पन्न.
बरोबर. हां,
पण जर तुम्ही आता पपईचा बघितलं आपण तर साधारण 5 लाख रुपये तुम्हाला ते म्हणजे जवळपास 3 ते 3.5 लाख रुपये तुमचा पपईमध्येच जे आंतरपीक आहे ते.
बरोबर बरोबर.
नंतर जसं आंब्याची सुरुवात होईल त्याच्यानंतर हे उत्पन्न आणखी.
आंब्याचं उत्पन्न सुरू झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जवळजवळ एका हेक्टरमध्ये 4 ते 5 लाखापर्यंत उत्पन्न मिळण्याची अपेक्षा राहील आपल्याला याच्याकडून.
अच्छा, तर आपण आता हा खर्चाचा ताळेमाळा आणि जो पैशाचा ताळेमाळा तो बघितलाच, तरी मी तालुका कृषी अधिकारी कार्यालय मोताळा यांच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना याच्यातून विनंती करतो की आपणही कृषी बाग मार्फत जे फळबाग लागवडीसाठी ज्या योजना आहेत मगरा रोहियो आणि भाऊसाहेब फुंडकर या दोन्ही योजनांचा लाभ घ्यावा आणि या जे आपले पारंपरिक पिके यातून थोडं बाहेर पडून फळबागेकडे वळावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
जसं की लागवड करण्यासाठी मला तालुका ज्या कृषी अधिकारी आहेत यांच्याकडून मला माहिती मिळाली होती का अशा अशा प्रकारच्या योजना आहेत, त्या योजनांचा मी लाभ घेतला. त्याच्यामध्ये पूर्ण मार्गदर्शन मला पूर्ण टीमने तालुका कृषी अधिकारी केलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी लागवड केलेली आहे आणि माझं एक निवेदन आहे की गावातील सर्व शेतकऱ्यांनी किंवा शहरातील शेतकऱ्यांनी फळबागेकडे वळायला पाहिजे. नाम रामदास शिवाजी शेळके, कोराळा बाजार, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
Mobile number.
Mobile number आहे 7448287878.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.